कित्येक वर्षा वर्ल्डच्या टुरिस्ट आणि खूप टुरिस्ट या भागात भेट देतात सेंट जेवर्सची चर्च असा एक्सपोजिशन येणाऱ्या ह्या महिन्यासून सुरू जातले आणि अशा भागात व भातरीव्हलप जाऊ जो जो ज्यो पण डॅवलपमेंट जो ज्यो गोष्टी जाय तातूंतले एक बँक आसा बँके एक आसा दोन असा परंतु ह्या भागात अशा अनेक बँकाची गरज आशिल्ली आज बँक ऑफ महाराष्ट्रा आणि आपली बँच हा नवीन सुरू केला त्याबद्दल त्यांचे रिझल्ट मॅनेजर लोकल मॅनेजर यांच्या सगळ्यांचे हांव अभिनंदन करता या बऱ्या मूर्तांचे टुरिस्टांना तशी लोकांक हंगल्या लोकल हांकां सेवा आनी काम आजच्या सुरू जाता आणि निश्चितपणे गोयंत खंयचीच बँक खे तरी फाटी अशें असे ना आणि ओल्ड गोवा ज्या पद्दतीन डॅव्हलप जाता त्या पद्धतीन हांगा अशे तरेच्यो कितल्योश्यो बँको बँकेची शाखा कांय हरकत ना कारण अशे तरेचे लोकांनी गजलेलेले लोक रावपाक हांगा या ओल्ड गोवा एरियेक येतात आणि त्या खातीर ही सेवा या लोकांना उपलब्ध करून दिल्याबद्दल तांच्या त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करता कारण बँक ऑफ महाराष्ट्रा ही खरी कोर गरिबाची बँक आणि प्रत्येक मनशाक ही मदत करता लास्ट दिसता हांव तीस वर्षा झाला या बँकेकडे आसा असा आणि या बँकेन खरोखरच म्हाका इतली मदत केली या बँकेन भरपूर वैर काढलेलो असा जे जे मागलं मा या बँकेन म्हाका म्हटले ना म्हणूनच हा हे अभिनंदन करता त्यांच्या फुल टिमीचें कारण आमकां ही खरोखरच ही ह्या लोकस्पीन गरज आसली ओल्ड फोन बँके आम्ही खूप इव्हन म्हाजो सुद्धा फोंडा ब्रांचीन अकाउंट हांवें आतां आता ब्रांचीन ओपन केला कारण ही बँक जी आसा ही खरोखरच सगळ्यांक फायदेशीर पडटली करलेली म्हणून त्यांना हा अभिनंदन करता आणि त्यांची फुल टीमी आणि येणाऱ्या काळात त्यांची बँक बरी चलतली इतलीच हा अपेक्षा दोरत आणि त्यांचे सगळ्यांचे अभिनंदन करता